नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पुणे सोलापूर रोडपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, म्हणजेच नऊशे मीटरच्या आसपास आपण पुणे सोलापूर हायवेपासून आतमध्ये आहे लोणी काळभोर या लोकेशनवरती. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये लोणी काळभोरच्या लोकेशनवरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे रेरा सँक्शन रो हाऊसचा प्रोजेक्ट, जिथे तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे की जिथे तुम्हाला मिळणार आहे एक करोडच्या आतल्या प्राईसमध्ये three B H K row house. आजच्या डेटमध्ये लोणी काळभोरमध्येही काही प्रोजेक्ट सुरू आहे जिथे तुम्हाला फ्लॅट पण तीन करोडच्या वरती जात आहे, एक करोडच्या वरती जात आहे थ्री बी एच केचा फ्लॅट. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे रेरा सँक्शन प्रोजेक्ट, जिथे तुम्हाला मिळणार आहे थाउजंड स्क्वेअर फीटपेक्षा मोठ्या एरियाचा प्लॉट एरिया, मोठा प्लॉट एरिया, आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे जवळपास अठराशे स्क्वेअर फीटचा three B H K row house. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही रो हाऊसची लाईन असणार आहे. दोन्ही रो हाऊसच्या मध्ये जवळपास पस्तीस फुटाचा अंतर असणार आहे. सात फूट या बाजूने, सात फूट त्या बाजूने आणि वीस फुटाचा मध्ये रोड असणार आहे. दोन्ही साईडला रो हाऊस असणार आहेत. नियरिंग पोझिशनमध्ये तुम्हाला ही लाईन दिसत आहे, ज्यामध्ये तुम्हाला नियरिंग पोझिशनचे three B H K row house मिळणार आहेत. आणि या बाजूचं जे आहे ते जवळपास एक ते सव्वा वर्षामधले पोझिशन मिळणार आहे. या बाजूला काही रो हाऊस रो हाऊसेस आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक रो हाऊससोबत तुम्हाला मिळणार आहे बॅकयार्ड गार्डन, जे की पर्सनली तुमच्यासाठी प्रत्येक रो हाऊसच्या सोबत तुम्हाला मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी एक ready to move in row house आहे थ्री बी एच केचा, ज्याचं बॅकयार्ड गार्डन सगळ्यात मोठं आहे. जवळपास सातशे बहात्तर स्क्वेअर फीटचं तुम्हाला बॅकयार्ड गार्डन या रो हाऊससोबत मिळणार आहे. आणि असा असणार आहे तुमचा पूर्णपणे रो हाऊस. एकदा एलिव्हेशन बघून घ्या पूर्णपणे. जी प्लस वनचं कन्स्ट्रक्शन असणार आहे, ओपन टेरेस असणार आहे. या ठिकाणी तुमची पार्किंगची सुविधा देखील आहे. एक कवर्ड कार पार्किंग तुमची इथं होऊ शकते आणि जर दुसरी गाडी असेल तर बाहेर देखील तुम्ही पार्क करू शकता, कारण स्पेस खूप दिलेला आहे. या बाजूने हा कॉर्नर पीस आहे, त्यामुळे या बाजूने तुम्हाला पाच फुटाचा हा देखील स्पेस मिळणार आहे. आणि हा रो हाऊस सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा रो हाऊस अवेलेबल आहे. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. अठराशे स्क्वेअर फीटच्या आसपासचा तुमचा हा पूर्णपणे रो हाऊसचा एरिया असणार आहे, थ्री बी एच के रो हाऊसचा. वीस बाय साडे अकरा फुटाचा तुमचा हा लिव्हिंग एरिया असणार आहे. टाईल्सची फिटिंग बघू शकता, अकरा फुटाची तुम्हाला हाईट दिलेली आहे. या बाजूला आहे तुमचं किचन एल प्लॅटफॉर्ममध्ये, एल शेपमध्ये, आणि किचनची जी वॉल आहे पूर्णपणे टाईल्सने पूर्णपणे तुम्हाला डिझाईन करून दिलेली आहे. तुम्हाला मॅक्सिमम ठिकाणी फक्त टू बाय टूच्या टाईल्स दिसतील या ठिकाणी, परंतु इथं तुम्हाला ॲक्च्युअल चांगल्या प्र चांगल्या क्वालिटीच्या आणि मोठ्या टाईल्सने ते कव्हर करून दिलेलं आहे. या बाजूला आल्यानंतर हा तुमचा असणार आहे स्टेअरकेस. स्टेअरकेसला तुम्हाला ग्लास पार्टिशन पण दिलेला आहे, ग्लास फसाड दिलेला आहे, ग्लासची रेलिंग दिलेली आहे. हे असणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूममध्ये ज्या सर्व तुमच्या फिटिंग्स असणार आहेत, सेराच्या फिटिंग्स असणार आहेत आणि हँगिंग कमोड दिलेले आहेत. हे तुमचं कॉमन वॉशरूम आहे. या ठिकाणी कॉमन वॉश बेसिन देखील दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आहे तुमची एक कॉमन रूम, जी की तुमची ग्राउंड फ्लोअरची आहे. आणि याच्या या बाजूला आहे तुमचं बॅकयार्ड गार्डन. आपण बॅकयार्ड गार्डन पण बघणार आहोत.
या ठिकाणाहून तुम्हाला ॲक्सेस आहे तुमच्या बॅकयार्ड गार्डनला आणि एवढं मोठं बॅकयार्ड गार्डन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या रो हाऊसच्या पाठीमागे ही जी बिल्डिंग दिसत आहे ना, हे स्कूल आहे. तर बिलकुल तुमच्या प्रोजेक्टला लागूनच या ठिकाणी तुम्हाला स्कूल पण मिळणार आहे. टोटल फक्त चौदा रो हाऊसेस आहेत, जास्त रो हाऊस नाही आहे तिथं. त्याच्यामधले फक्त पाच ते सहा रो हाऊस अवेलेबल आहेत, लिमिटेड इन्व्हेंटरी अवेलेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे रो हाऊस आपण दाखवतो हे रो हाऊस देखील अवेलेबल आहे. एवढं मोठं बॅकयार्ड गार्डन तुम्हाला या रो हाऊससोबत मिळणार आहे. या ठिकाणी तुमची कॉमन वॉल येईल, या ठिकाणी तुमची कॉमन पार्टिशन वॉल असणार आहे आणि हा पूर्ण बॅकयार्ड तुम्हाला तुमच्या या रो हाऊससोबत मिळणार आहे. सोळाशे बासष्ट स्क्वेअर फीटचा प्लॉट एरिया आहे, सर्वात मोठा प्लॉट एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पुणे सोलापूर हायवेपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हे रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे. रेरा सँक्शन असणार आहे, त्यामुळे नव्वद टक्केपर्यंत लोन देखील तुम्हाला या रो हाऊसवरती मिळणार आहे. तुम्ही पूर्ण रो हाऊसमध्ये व्हेंटिलेशन, सनलाईट या गोष्टी देखील बघू शकता. प्रॉपर व्हेंटिलेशन आणि सनलाईट आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी येथे तुमची पहिली अटॅच वॉशरूम, या ठिकाणी आहे तुमचं कॉमन वॉश बेसिन आणि अटॅच वॉशरूम. ही आहे तुमची पहिली दुसरी बेडरूम अटॅच वॉशरूमसोबतची. या ठिकाणी तुम्हाला बाल्कनी देखील दिलेली आहे आणि ओव्हरलुकिंग तुम्ही पाहू शकता, तुमचं बॅकयार्ड गार्डन खाली आहे आणि बाजूलाच स्कूल आहे. या ठिकाणी लोणी काळभोर ग्रामपंचायतचं वॉटर कनेक्शन आणि त्यासोबतच बोरवेल्स देखील अवेलेबल आहेत. ही असणार आहे तुमची master bedroom with attach washroom आणि या ठिकाणी वॉशरूमसोबत तुम्हाला वॉक इन वॉर्डरोबचा स्पेस देखील मिळणार आहे आणि मोठ्या साईजचं वॉशरूम पण मिळणार आहे. नाईन बाय फोरचं वॉशरूम तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, सर्वात मोठी साईज आहे. आणि त्याचसोबत या ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला खूप मोठी अशी बाल्कनी जी की तुमची कव्हर्ड असणार आहे वरतून पण. आणि समोर हे असणार आहे तुमचं समोरच्या बाजूचे रो हाऊस जे या ठिकाणी येतील. लोणी काळभोरचं लोकेशन आहे, डेव्हलपिंग लोकेशन आहे. या लोकेशनची ग्रोथ जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की या लोकेशनची ग्रोथ काय आहे, आम्ही सांगतच आलेलो आहोत. त्याचसोबत आम्ही या ठिकाणी जे फ्युचर रिंग रोड होणार आहे, रिंग रोडचा देखील आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याचं काम सुरू झालेलं आहे. हडपसर ते यवत सिक्स लेनच्या ब्रिजला पण मंजुरी मिळालेली आहे आणि टेंडर पण पास झालेला आहे, त्याचा व्हिडिओ देखील आम्ही चॅनलवरती टाकलेला आहे. तर या लोकेशनची ग्रोथ भरपूर आहे. या लोकेशनला मोठ्या मोठ्या टाउनशिप येत आहेत. मगरपट्टा सिटीची टाउनशिप असेल, डी एस केची टाउनशिप जी आत्ता सॉलिटेअर ग्रुपने टेक ओव्हर केलेली आहे ती टाउनशिप असेल, अशा मोठ्या मोठ्या डेव्हलपमेंट या लोकेशनला येत आहेत. आजच्या डेटला थ्री बी एच के फ्लॅटसुद्धा तुम्हाला एक करोडच्या आतमध्ये मिळत नाही, परंतु या ठिकाणी जर तुमचं बजेट एक करोडपर्यंत असेल, बॅकयार्ड गार्डन थोडंसं छोटं मिळेल, परंतु थ्री बी एच केचा रो हाऊस तुम्हाला वन सी आरच्या आतमध्ये मिळणार आहे. हे असणार आहे ओपन टेरेस. या ठिकाणी थोडंसं तुम्ही तुमच्या हिशोबाने डिझाईन करू शकता याला फॅमिली स्पेससाठी.
एवढं मोठं तुमचं असणार आहे बॅकयार्ड, सॉरी ओपन टेरेस. हा एलिव्हेशनचा पार्ट आहे. जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्टेड असाल तर आजच आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपली साईट व्हिजिट बुक करा, कारण फक्त लिमिटेड रो हाऊसेस अवेलेबल आहेत, ऑप्शन जास्त शिल्लक नाही आहेत. तुम्ही व्ह्यू देखील बघू शकता तुमच्या रो हाऊसमधून जो तुम्हाला व्ह्यू मिळणार आहे समोर. जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. या बाजूला असणारे तुमचा पुणे सोलापूर हायवे, इथून अगदी नऊशे मीटरच्या डिस्टन्सवरती पुणे सोलापूर हायवे, विश्वराज हॉस्पिटलची बिल्डिंग तुम्ही पाहू शकता इथून. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.